वैराग भागाचं अस्मिता असलेलं, दैवत असलेलं, ज्यावर शेतकऱ्यांचं पोट होतं, तो कारखाना गेल्या 2008पासून बंद आहे. सदर कारखान्याला सध्या आज 30 डिसेंबर 2023 रोजी आग लागलेली आहे. तर या संदर्भात आपलं मत काय?
खरं पाहिलं तर पूर्वीचा भोगावती सहकारी साखर कारखाना आणि जे आजचं नामकरण नंतरनं संतनाथ महाराजांचं नाव देऊन केलं, असा हा संतनाथ सहकारी साखर कारखाना बार्शी तालुका 8 जिल्हा कार्यक्षेत्र क्षेत्र असलेला कारखाना, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी उभा केलेला कारखाना आणि 350 एकर जमीन कारखान्यासाठी दिलेला कारखाना, या कारखान्याची दुर्दशा सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. आतापर्यंत या कारखान्याची सर्व बाजूंनी सर्व राजकारण्यांनी ह्या ठिकाणी हेळसांड केली. कारखान्याचे प्रत्येक बाजू जमिनीपासून ते सगळ्या पूर्ण भंगारपासून सगळ्या गोष्टींची चोरी करण्यात आली. हा कारखाना राजकीय दृष्टी वैमनस्यातून बंद पाडण्यात आला आणि शेतकऱ्याच्या मालकीचा असणारा हा कारखाना या ठिकाणी बंद तर पाडलाच, पण आमच्या सगळ्या सर्व शेतकऱ्यांची अस्मिता असलेल्या या कारखान्याचं राहिलं साहिलं भंगारसुद्धा या ठिकाणी समाजकंटकाकडून आज 30/12/2023 रोजी दुपारी मी गावाकडे जात असताना मी पोलीस स्टेशनला फोन करून सांगितलं की इथं या ठिकाणी कारखान्यात त्या ठिकाणी आग लागली आहे. अद्यापर्यंत डिपार्टमेंटचा कुठलाही माणूस या ठिकाणी आलेला नाही. कंप्लीट 1.5 तास झाले मी फोन करून आणि अग्निशामक दलाला कळवल्यानंतर त्यांचे कर्मचारी येऊन या ठिकाणी आता आज आग आटोक्यात आलेली आहे. पण जे काय वैराग भागाची बार्शी तालुक्याची जी अस्मिता आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांची ही प्रॉपर्टी आहे, ज्यांनी राष्ट्रीयकृत बँकेतून शेअरसाठी शेतावरती स्वतःच्या कर्ज काढून हा कारखाना उभा केला शेतकऱ्यांच्या पैशातून, सभासदांच्या पैशातून, त्या कारखान्याची उरली सुरली प्रॉपर्टी, उरलं सुरलं भंगार सुद्धा या ठिकाणी समाजकंटकांनी पेटवून देऊन या कारखान्याचं जे काय थोडंफार अवशेष राहिलेत ते संपवून, हा कारखाना संपवून भविष्यात म्हणजे या ठिकाणी होणाऱ्या चोऱ्या झाकणं आणि भविष्यात कारखान्याची ज्याप्रमाणे आजपर्यंत जमिनीची किंवा इस्टेटीची विल्हेवाट लावली आहे त्याप्रमाणे उर्वरित पण इस्टेटीची विल्हेवाट लावायचं या ठिकाणी हे कटकारस्थान आहे. आणि ह्याची जी काय आहे ती शासना दरबारी आम्ही एवढीच विनंती करतो की शासनाने या गोष्टीची सखोल चौकशी करून ही आग कशामुळे लागली आहे याची शहानिशा करून संबंधित जे काही कोण आहेत त्यांच्यावरती कारवाई गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी आणि शेतकऱ्यांचं जी काय अस्मितेचा हा कारखाना आहे या सर्व शेतकऱ्यांच्या भावनेंना या ठिकाणी न्याय द्यावा, एवढंच मी या ठिकाणी शासनाला आवाहन करतो.